नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या कथामंथन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. स्वामी समर्थांची शिकवण, अहंकार प्रगतीस बाधक, निरपेक्ष भक्ती श्रेष्ठ. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. ब्रह्मांड नायक अशी ओळख असलेल्या स्वामी समर्थ महाराजांना कोट्यावधी भक्त दररोज भजत पूजत असतात. काही जणांच्या मुखी सदैव स्वामींचे नाव असते. भक्ती निरपेक्ष असावी. गुरुचा आशीर्वाद पाठीशी असणाऱ्यांना मग कशाचे भय हे राहत नाही. सत्कर्म, मेहनत, सातत्य, जिद्द, परिश्रम यांच्या जोरावर तो यश आणि प्रगतीच्या मार्गावर पुढे जात असतो. मात्र यश आणि प्रगतीचे वारे अंगात भिनून डोक्यापर्यंत पोहोचले की त्याला गर्व होतो आणि मग याचा पुढे टप्पा म्हणजे अहंकार. माणूस एकदा अहंकारी झाला की त्याला दुसरे काही चांगले दिसतच नाही. कितीही ज्ञान पदरात पडले तरी अहंकारी माणूस अधोगतीच्या मार्गाला लागतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे रावण. अहंकार प्रगतीला मारक ठरतो असे आपण अनेकदा ऐकतो. स्वामी समर्थ महाराजांनी एका घटनेमधून ते समाजाला पुन्हा प्रत्ययाला आणून दिले आहे. नेमके काय घडले जाणून घेऊया. स्वामी समर्थ महाराज नृसिंह सरस्वतीचे अवतार आहेत हे रामदासी बुवांना फारसे पटत नसते. रामदासी बुवा एका मठाचे महंत असतात. ते प्रचंड ज्ञानी विद्वान असतात, परंतु अहंकारी आणि फार गर्विष्ठ सुद्धा असतात. वेदशास्त्रार्थात भल्या भल्या विद्वानांना ते चिटपट करतात. एखाद्या व्यक्तीचा पराभव झाला की त्याला दंड किंवा शिक्षा करायचे. शिक्षा म्हणून आपले पायताण हे डोक्यावर घेऊन उभे ठेवायचे. एक दिवस स्वामी तिथे येऊन मुक्कामाची परवानगी मागतात. महंतांच्या मठामध्ये अजिबातच जागा नसते, म्हणून ध्यानकक्षामध्ये केवळ एका तासासाठी मुक्काम करण्यास ते स्वामींना सांगतात. त्या ध्यानकक्षामध्ये स्वामींना अतिशय गाढ अशी झोप लागते. एका तासाने महंत येतात आणि स्वामींना उठवतात. मात्र स्वामी हे अजिबात उठत नाहीत. अनेकदा आणि बऱ्याच वेळ प्रयत्न करूनही स्वामी जागे होत नाहीत. असे म्हटल्यावर स्वामींना धडा शिकवावा असे महंतांच्या मनामध्ये येते. महंत बुवा खोलीला बाहेरून कुलूप लावून निघून जातात आणि स्वामींना आतमध्ये ध्यानकक्षात कोंडून ठेवतात. स्वामी महंतांच्या मठामध्ये आले आहेत म्हटल्यावर स्वामी भक्त असणारे गोरेशास्त्री स्वामींचे दर्शन घेण्यासाठी येतात. महंत त्यांना सांगतात की त्यांनी स्वामींना खोलीमध्ये डांबून ठेवले आहे. गोरेशास्त्री चपापतात आणि महंतांना सांगतात की स्वामी चैतन्य स्वरूप आहेत, त्यांना कुणीही डांबून ठेवू शकत नाही.
शास्त्रीबुवांच्या मताला महंत फारशी किंमत देत नाहीत. गोरेशास्त्री स्वामींच्या खोलीच्या दाराबाहेर खिन्न मनाने बसून राहतात. थोड्या वेळाने ते तिथून बाहेर पडतात. फिरता फिरता ते एका सरोवरापाशी येतात आणि पाहतात ते काय, स्वामी सूर्याला अर्घ्य देत असतात. तेवढ्यात महंत रामदासी बुवासुद्धा तिथे पोहोचतात. स्वामींना पाहून महंत अगदी थबकतात. स्वामी बाहेर येतात. महंत आणि शास्त्री बुवांबरोबर पुन्हा मठामध्ये येतात. महंत खोलीचे दार उघडतात तर तिथे स्वामी हे त्यांना गाढ झोपलेले दिसतात. दुसरीकडे त्यांच्यासोबतही स्वामी उभे असल्याचे ते पाहतात. एकाच ठिकाणी स्वामींची दोन रूपे पाहून ते अवाक होतात. काही काळ नेमके काय करावे आणि काय बोलावे हेच त्या दोघांनाही समजत नाही. शेवटी ते स्वामींचे पाय धरतात आणि त्यांना शरण जातात. बुवा, तुम्ही ज्ञानी आहात, विद्वान आहात, मात्र अहंकार तुमच्या प्रगतीस बाधक आहे. अहंकारामुळे राग येतो आणि राग हा माणसाला राखीमध्ये मिळवतो. प्रचंड माहिती आणि ज्ञान असूनही अहंकारामुळे प्रकाशाला कुणीही कोंडू शकत नाही. ही साधी बाब आपल्या लक्षात आली नाही. ज्ञानापेक्षा भक्ती ही श्रेष्ठ असते, कारण ज्ञानामध्ये अपेक्षा असते, मात्र भक्ती ही निरपेक्ष असते. अहंकार त्यागून निरपेक्ष भक्तीच्या मार्गावर जर तुम्ही पुढे गेलात तर यशोशिखरावर नक्कीच पोहोचाल, अशी शिकवण स्वामी बुवांना देतात. स्वामी वचनांनी महंत बुवांना त्यांची चूक उमगते आणि ते स्वामी भक्त बनतात. मित्रमैत्रिणींनो, ही गोष्ट आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर नक्की शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही जर आपल्या कथामंथन या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा कधी नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल तेव्हा त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.